चार टोल नाके हे बंद व्हावे म्हणून गेल्या काही महिन्यापासून युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरण यांना आम्ही निवेदनद्वारे अशी मागणी केली होती, जे सोलापूर शहराच्या आसपास असणारे जे बेकायदेशीरपणे टोल नाके चालू आहेत ते टोल नाक्याला आपल्या कार्यालयाकडून या ठिकाणी प्रस्ताव पाठवण्यात आले की हे टोलनाके बंद व्हावे, परंतु जवळपास 3 ते 4 वर्ष झाले ते काय बंद झाले नाहीत. ह्याचे आज या ठिकाणी आम्ही विचारण्यासाठी गेलो असता या ठिकाणी आम्हाला असं समजलं आहे की येणाऱ्या काही दिवसातच आम्ही ह्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे, परंतु त्याचा फॉलोअप घेऊ आम्ही. परंतु या माध्यमातून मी त्यांना सर्व ड्रायव्हर बांधव असतील, शेतकरी बांधव असतील, जे वाहनधारक, चालक, मालक ज्यांना हा डबल डबल टोल भरावा लागतो, ज्याला ज्याला हा याचा भुर्दंड पडतोय, त्यांना मी या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या 2 ऑक्टोबर दिवशी महात्मा गांधीजी जयंती आहे आणि त्या जयंती दिवशी आपण जोपर्यंत वळसंगचा टोल नाका बंद बंद करण्याची मागणी करत नाही तोपर्यंत हा टोल नाका बंद होणार नाही, हे जे चाललेले टोल नाके बंद होणार नाही. म्हणून येणाऱ्या 2 ऑक्टोबर रोजी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं व सर्व शेतकरी बांधव, ट्रक चालक, मालक यांच्या वतीनं आपण वळसंग टोल नाका बंद करण्याची हाक पुकारलेली आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या ताकदीने उपस्थित राहून हे टोल बंद व्हावा अशा मागणीसाठी आपण सगळ्यांनी सहभाग घ्यावं. कारण जर कुंभारी टोल नाका बरोबर असेल तर हा वळसंगचा टोल नाका चुकीचा आहे, जर वळसंगचा टोल नाका बरोबर असेल तर हा कुंभारी टोल नाका चुकीचा आहे. आज या ठिकाणी देगाव रोड असेल, होटगी रोड असेल, बार्शी रोड असेल, हे 4 टोल नाके जवळपास 5 वर्षापूर्वीच ह्याचा बंद करण्याचा प्रस्ताव या माध्यमातून पाठवला होता, परंतु त्या ठिकाणी गुंडशाही वृत्तीनं, राजकारण्याच्या ह्याच्यानं हे टोल नाके सुरू आहे. परंतु या ठिकाणी वसुली मात्र गुंडाच्या टोळी ठेवून धमकावून मध्यरात्रीच्या टायमाला 500 रुपये, 1000 रुपये असे वसूल केले जातात. हे सर्व प्रकार बंद करण्याच्या दृष्टीनं युवा भीमसेना हे रस्त्यावर उतरले आहे. तरी येणाऱ्या 2 ऑक्टोबर रोजी आपण सर्वांनी उपस्थित राहून हे टोल बंद बंद करण्याचे हाक पुकारले त्याच्यात सामील व्हावे. आता हे काय करू, याला हे टाका, वळसंग पोलीस स्टेशनला एक पत्र देऊन जाऊ. 2 ऑक्टोबर रोजी.